श्रीराम समर्थ टाकणे हाच परमार्थ दोरीला जो साप म्हणून समजला तो बद्ध पण दोरीला दोरी, दोरी म्हणून ज्याने ओळखले तो मुक्त देही मी हे समजले तो मुक्तच सत्य ज्ञान करून घेणे मुक्त अवस्था आहे बद्ध दशा आमची आम्ही निर्माण केली काळजी तळमळ आणि दुःख ही बद्धपणाची लक्षणे होती तर कोणत्याही परिस्थितीत आनंदाने राहणे हे मुक्तपणाचे लक्षण आहे जागे होणे म्हणजे मुक्तदशेला येणे आहे माझे माझ्याजवळच आहे पण ते ठाऊक नाहीसे झाले आहे भगवंताला विसरल्याने मी देही असे म्हणू लागलो देह हो तर माझ्या ताब्यात नाही तेव्हा मी देही नाही हे सिद्ध झाले आपण करते पण आपल्याकडे घेतो आणि त्याबरोबर सुख आपल्याकडे येते मला सुख नाही आणि दुःखही नाही असे ज्याला वाटेल तो मुक्त समजावा पण घातूक असते मी एवढा मोठा वाडा बांधला प्रपंच चांगला केला असा प्रापंचिकाला अभिमान वाटतो तर संन्यासी अभिमान धरून बसतो म्हणजे या कर्तेपणाच्या बाधेतून दोघांची ही सहजी सुटका होत नाही हे करतेपण सोडावेसे वाटले तरी ते आपल्याला सुटत नाही याचा आपल्याला नेहमी अनुभव येतो भगवंताचे अस्तित्व पटल्यानेच कर्तेपणा कमी होतो म्हणून भगवंताच्या अखंड स्मरणात राहावे आणि भगवंत ठेवील त्यात समाधान मानावे भगवंताच्या स्मरणाशिवाय जिथे आपल्याला सुख होते तो विषय समजावा विषयाच्या संगतीत परमात्म्यापासून वेगळे असणे याचे नाव प्रपंच आणि परमात्म्याच्या संगतीत विषयात राहणे याचेच नाव परमार्थ फळाची अपेक्षा ठेवून आपण जी कृती करतो ते कर्म होय पण फळाची काहीही अपेक्षा न ठेवता आपण जे कर्म करतो ते कर्तव्य ठरते आणि असे कर्तव्य भगवंताच्या स्मरणात करीत राहणे हाच परवा हे करीत असताना भगवंताला न होऊ देणे नाव अनुसंधान हो। समजा आपण एखादे चांगले पुस्तक वाचित बसलो आहोत इतक्यात आपल्या पायाला एक मुंगी चावली त्याची जाणीव आपल्याला कशी चटकन होते ती जाणीव सर्व शरीर भर व्यापून असते त्याचप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानाने प्रपंचाला व्यापून ठेवले पाहिजे प्रपंचातला कोणताही उद्योग करताना अनुसंधान टिकवावे अभ्यास करावा भगवंताचे अनुसंधान आपल्याला भगवंताकडे घेऊन जाते मी अनुसंधान टिकवीन असा मनाचा निश्चय करावा आजचे बुधवचन आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे श्रीराम समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय